मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व मार्गशीर्ष महिना हा भगवान श्री विष्णूचा आवडता महिना आहे या महिन्यात विष्णूची जी जी पाठ केली जाते त्याचे अगणित पुण्य मिळते ह्या महिन्यात लक्ष्मीपूजा करून त्या देवीजवळ तिच्या प्रिय म्हणजे विष्णूच्या नाममुखात राहू दे व त्या देवाची सावली सतत माझ्यावर राहू दे हे मागावे विष्णूचे राम कृष्ण अवतार आहेत ह्यापैकी कोणत्याही देवाची पूजाही विष्णूला मिळते ह्या महिन्यात रामरक्षास्त्रोत्र नामावली भागवत ग्रंथ भगवद्गीता वाचावी ह्याने विष्णू भगवान प्रसन्न होऊन मनातल्या इच्छा पूर्ण होतात ह्या महिन्यात जास्तीत जास्त नामस्मरणाकडे ध्यान द्यावे नामाने त्या देवाची शक्ती आपल्या घरात वास करते तुम्ही कोणत्याही देवाची पूजा करा ती पूजा विष्णूलाच मिळते कारण देव हा एकच असून प्रत्येक देव विष्णूची रूपे आहेत म्हणजे सोने हे एकच आहे पण त्याचे वेगवेगळ्या प्रकारचे दागिने बनवले जातात पण मूळ सोने प्रत्येकात एक आहे म्हणून ह्या महिन्यात लक्ष्मीपूजन चंपाषष्ठी दत्तजयंती जयंती हे सण असतात ह्या महिन्यात खोटे बोलणे इतरांची निंदा नालस्ती करणे मनात द्वेष तिटकारा करणे टाळावे त्यामुळे आपले जेवढे पूजापाठ आहेत ते फळाला येत नाही जास्तीत जास्त मौन पाळण्याचा प्रयत्न करावा त्याने मानसिक शांती मिळते ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा अधिकाधिक जप करावा या मंत्रात इतके सामर्थ्य असते की मनातली वासना वाईट विचार निघून जातात त्यामुळे माणसाच्या हातून वाईट कर्म होत नाहीत भगवद्गीता वाचताना त्या श्लोकाची एक एक शक्ती माणसाला नवसंजीवनी देते त्यामुळे त्याच्या मनात नेहमी इतरांविषयी आदर राहून वाईट वृत्ती होत नाही पण हे सर्व करत असताना आपले मन स्वच्छ ठेवावे देवाचे नाम घेताना फक्त नामाचा विचार करावा बाकी आपला वेळ देवाच्या स्मरणात घालवावा कारण ह्या महिन्याचे पूजापाठ मनुष्याला सुख सां शांती समाधान देऊन मनातील वासना घालविते तीच शक्ती माणसाला जगण्याचे श धैर्य व बळ देते कारण ह्या महिन्याची वैशिष्ट्ये तशी आहेत ह्या महिन्यात मन स्वच्छ ठेवलं व नुसते नामस्मरण केले तरी त्याची पुण्याही मोठी आहे सगळ्या महिन्यातला सर्वश्रेष्ठ महिना आहे मार्ग म्हणजे जीवनाला वेगळा आकार देऊन मनातली वासना दूर करणे व शीर्ष म्हणजे मन व आत्मा नितळ स्वच्छ झाल्यामुळे ती देवाला अर्पण करणे म्हणजे मार्गशर्ष म्हणून तन मनाने त्या देवाची एकनिष्ठेने पूजा करा कोणालाही कायावाच्या मनाने दुखवू नका गरिबांना पैसे अन्न वस्त्र मदत करा माणसात देव पाहणे हीच खरी विष्णूपूजा आहे कारण प्रत्येक का आत्म्यात तोच विष्णू वास करतो त्या विष्णूमुळे आपले शरीर हे जिवंत आहे हे विसरू नका म्हणून पूजापाठाबरोबर माणुसकीचाही धर्म पाळ पाळा म्हणजे नक्कीच ती पूजा विष्णूला मिळेल कारण माणसातच खरा ईश्वर आहे ओम नमो भगवते वासुदेवाय